मित्र हो नमस्कार. कवी आदरणीय दिपक शिंदे यांची अप्रतिम रचना आठवण, अभिवाचन Umesh Shinde. नसता तुझा वावर मन हरवते भूतकाळी, नसता तुझा वावर मन हरवते भूतकाळी, आभास इथे कुणाचे येई भरास संध्याकाळी. दारी तोरणाची पाने वारा जोजावून जाई, दारी तोरणाची पाने वारा जोजावून जाई, अंगणात हिरमुसली कुंजातली जाई जुई, अंगणात हिरमुसली कुंजातली जाई जुई. स्तब्धतेच्या निवाऱ्याला ये विभेचा संत बहर, स्तब्धतेच्या निवाऱ्याला ये विभेचा संत बहर, रातराणी गंधामधुनी हुंदकते करडे काहूर, रातराणी गंधामधुनी हुंदकते करडे काहूर. निळाईच्या नीळ सावल्या पहुडल्या गोकर्णीवरी, निळाईच्या नील सावल्या पहुडल्या गोकर्णीवरी, नेमस्त दाटतो घणांचा का अंधार सावल्यांवरी, नेमस्त दाटतो घणांचा का अंधार सावल्यांवरी. ना उरले घराचे घरपण ना अंगणी कुणी येते, ना उरले घराचे घरपण ना अंगणी कुणी येते, तू गेल्यावर भावनांची कंठात सय दाटून येते, तू गेल्यावर भावनांची कंठात सय दाटून येते. आता दूरच्या चांदण्यांचे गाणे येतसे उदास ऐकू, आता दूरच्या चांदण्यांचे गाणे येतसे उदास ऐकू, कोण्या पदराने सांग आसू पापणीचे झाकू, कोण्या पदराने सांग आसू पापणीचे झाकू. परसात झुकलेली ए आतुर भेटण्या डहाळी, परसात झुकलेली ये आतुर भेटण्या डहाळी, नसता तुझा वावर मन हरवते भूतकाळी, नसता तुझा वावर मन हरवते भूतकाळी. खूप धन्यवाद.